नमस्ते मित्रांनो, तुम्ही ही कविता ऐकलीच असेल. टप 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 थेंब वाजती गाणी गातो वारा, विसरा आता पाटी पुस्तक मजेत झेला थारा, पाऊस आला ग पाऊस आला, पाऊस आला ग पाऊस आला. तर आज मी पाऊस या विषयावर एक कविता घेऊन आली आहे आणि ती आपण आता ऐकणार आहोत. तर आपण कवितेला सुरुवात करूया. जन्माला येऊन माणूस भोगभोगीत सुखाने जीवन जगू इच्छितो. जन्माला येऊन माणूस भोगभोगीत सुखाने जीवन जगू इच्छितो. मनात भावना दाटल्यावर अश्रूंचा पूर डोळ्यातून ओसंडून वाहू लागतो. नकोशा आठवणी माणसाचा भूतकाळ सहज जागा करतात. नकोशा आठवणी माणसाचा भूतकाळ सहज जागा करतात. वर्तमानात जगत असताना त्याच्या सुखावर दुःखाचा गालिचा पांघरतात. पावसाच्या सरी कधी संथ तर कधी मुसळधार लयीत कोसळतात. पावसाच्या सरी कधी संथ तर कधी मुसळधार लयीत कोसळतात. पण विचारांच्या गर्तेत हरपणारी माणसं आपलं आनंदी आयुष्य जगणं विसरतात. पावसाच्या आगमनाच्या चाहुलीनं मोर पिसारे फुलवून नाचू लागतात. पावसाच्या आगमनाच्या चाहुलीनं मोर पिसारे फुलवून नाचू लागतात. विजा कडाडल्यावर पाखरांचे थवे घरट्याकडे परतू लागतात. धोधो पाऊस पडल्यावर तो तात्पुरता थांबूनही जातो. धोधो पाऊस पडल्यावर तो तात्पुरता थांबूनही जातो. परतीचा म्हणून पुन्हा आगमन करतो. पण छे, पावसासारखं माणसाचं नाही. पण पावसासारखं माणसाचं नाही. एकदा आयुष्यातून गेल्यावर ती परतून कधीच येत नाही. एकदा आयुष्यातून गेल्यावर ती माणसं परतून कधीच येत नाही. पहा, इथे मला हे सांगायचं आहे की पाऊस आणि माणसाचं आयुष्य ह्या दोन्हीमध्ये खूप फरक आहे. आपण काय म्हणतो की पाऊस जो आहे तो पुन्हा परत थांबतो, येतो, थांबतो, येतो, असं होऊ शकतं. पण माणसाचं आयुष्य असं आहे का? तर नाही. एकदा आयुष्य संपल्यावर पुन्हा आपल्याला कितीही वाटलं तरी तो व्यक्ती पुन्हा आपल्याला पुन्हा आयुष्यात कधीच भेटू शकत नाही. तर या ठिकाणी मी पाऊस आणि एका माणसाचं आयुष्य या दोघांविषयी या कवितेमध्ये लिहिण्याचा प्रयत्न केला की पाऊस हा परतीचा असतो. तो आला की पुन्हा थांबतो, परत जातो, पुन्हा येतो. पण माणसाच्या आयुष्यामध्ये तसं नाही आहे. एकदा का माणूस जन्माला आला की एकदा त्याचा जीवन संपलं की पुन्हा तो कधीही आयुष्यात पुन्हा परतून येत नाही. तर ही माझी कविता होती पावसावरती. तर आपण आज इथेच थांबूया. पुन्हा भेटूया नवीन कवितेसोबत. तोवर सर्वांना धन्यवाद.